सोलापूर परिसरामध्ये अवैधरित्या वाळूचे उत्खनन करून ती वाळू छुप्या पद्धतीने विक्री होत असल्याने त्याकरता महसूल खात्यातर्फे भरारी पथक नेमण्यात आले आहे. नमूद भरारी पथकाने तीस मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा टाटा कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच बारा आर शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर हा पकडला होता. सदरचा टेम्पो पुढील कारवाईकरता उत्तर तहसील कार्यालय सोलापूर या ठिकाणी लावण्यात आला. मात्र एकतीस मार्च रोजी सकाळी सदरचा वाळूने भरलेला टेम्पो कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केला असल्याचे निदर्शनास आल्याने मंडल अधिकारी उत्तर तहसील कार्यालय सोलापूर यांच्या तक्रारीवरून सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी टेम्पो चोरीस गेलेल्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी करून तसेच गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी आरोपी नामे सचिन दयानंद शिंदे, वय अठ्ठावीस, राहणार मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यास वाळूने भरलेल्या टेम्पोसह ताब्यात घेतले. नमूद आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास केला असता इसम नामे अनिल वनवाने, राहणार मुक्काम पोस्ट समशापूर, पोस्ट नंदूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर याच्या सांगण्यावरून एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीनच्या सुमारास उत्तर तहसील कार्यालय सोलापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यामुळे सदर आरोपी नामे सचिन दयानंद शिंदे, राहणार मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, राहणार सोलापूर याचा सदर बाजार पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेला वाळूने भरलेला एक लाख बारा हजार रुपये किमतीचा टेम्पो क्रमांक एम एच बारा आर शहाऐंशी शहात्तर जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख, सतीश काटे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंदर राठोड यांनी केली आहे.